नमस्कार, मी अर्चना, घरचा स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण घरच्या स्वाद किचनमध्ये चमचमीत dodkyachibhaji कशी बनवायची ती पाहतोय. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता दोडक्याची भाजी कशी बनवायची ती पाहतोय. इथे मी दोडका घेतलेला आहे, हा मी पाव किलो दोडका घेतलेला आहे आणि या दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. जो आपल्याला बटाटा स्लाइस करायचा असतो त्या कटरने आपल्याला हे सगळे जे शिरा आहेत दोडक्याच्या त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकताय मी पूर्णपणे ह्या सोलून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सोलायचं आहे आणि एक तुकडा आपल्याला दातावर तोडून बघायचा आहे किंवा खाऊन बघायचा आहे की ते कडू आहे का, कारण कसं होतं दोडका एखाद्या वेळी कडू असू शकतो आणि ह्या ज्या शिरा काढल्यामुळे त्याचा कडवटपणासुद्धा कमी होतो. आता आपण हे जे दोडका आहे जसं आपण भरून वांगी करतो त्या पद्धतीचे बनवणार आहोत. तर इथे आपण वांग्यांना ज्या पद्धतीने चार फोडीमध्ये कट करून घेतो त्या पद्धतीनेच फोडीमध्ये कट करून घ्यायचे आणि मी हे सगळे फोडी करून घेतलेले आहेत. आणि यामध्येच आता आपण पाणी टाकून साईडला ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये मसाला बनवायचा आहे. आता इथे मसाला बनवण्यासाठी चार ते पाच लवंग आणि चार ते पाच काळी मिरी घ्यायची. त्यामध्येच पन्नास ग्रॅम सुकं खोबरं हे घेतलेलं आहे, अर्धा इंची दालचिनीचा तुकडा, फ्रेश कोथिंबीर आणि अर्धा टीस्पून हळद. आता हे वाटण बनवून घ्यायचं आहे मिक्सरला लावून आणि तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीनं आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे जे वाटण आहे यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालेल, पण नुसतंच सुकं खोबऱ्याचं जे वाटण आहे ते या दोडक्याच्या भाजीमध्ये खूप अप्रतिम लागतं. आणि यामध्येच चवीप्रमाणे मीठ, तुम्ही इथे तुमच्या चवीप्रमाणे मीठ कमी जास्त करायचं आहे. आता इथे मी वाटण बनवून घेतलेलं आहे आणि हे वाटण जे आहे या दोडक्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही video मध्ये बघताय अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये हे जे वाटण आहे ते भरून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला हलक्या हाताने भरून घ्यायचं आहे, कारण हे जे दोडका आहे तो कवळा असतो आणि त्याची ज्या फोडी आहेत ते तुटायची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचं आहे. आणि मी इथे सर्व जो मसाला आहे ते भरून घेतला आहे. आता फोडणीसाठी एक दुसरं वाटण करायचं आहे. इथे तीन कांदे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो तो बारीक चिरून घेतलाय. पातेल्यामध्ये एक चमचा तेल गरम करायचं आणि हे जे तीन चिरलेले कांदे होते ते टाकले आणि यामध्येच आता टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला की यामध्ये आता मी टोमॅटो टाकून घेणार आहे.
कांदा आणि टोमॅटो आपल्याला एक मिनिटभर या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि यामध्येच एक चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट, जो आपला खायचा चमचा असतो तो एक चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. जर पेस्टच्या ऐवजी तुम्ही अख्खा लसूण आणि अर्धा इंची अद्रकचा तुकडा या टाकायचा आणि तो मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण थंड झालंय आणि हे मिश्रण मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये आता मी मोठे जो पळी आहे ते दोन पळी तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की जे कांद्याचं वाटण केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. या वाटणामुळे या जी ग्रेव्हीची थिकनेस पण आहे ती चांगली येते आणि जी ग्रेव्ही आहे ती खायला खूप अप्रतिम लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा, एकदम अप्रतिम अशी लागते. आणि हा जो मसाला आहे तो आपल्याला एकाच मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपण काही गरम मसाले टाकून घ्यायचे. आता इथे मी अर्धा चमचा जिरी पावडर टाकलेली आहे आणि त्यामध्येच अर्धा चमचा धणे पावडर टाकून घ्यायचे आणि यामध्येच आता मी लाल मिरची पावडर एक चमचा टाकलेली आहे, कारण इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करायचं आहे. आता मी इथे तिखट जास्त खायला आवडतं आम्हाला म्हणून मी इथं पाव चमचा जास्त टाकलेला आहे. आणि हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण ही दोडक्याची जी भाजी करत असतो त्यावेळी हा जो मसाला आहे तो चांगला परतणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या म मसाल्यांचा जो फ्लेवर आहे या म परतल्यानंतर या ग्रेव्हीमध्ये खूप चांगला उतरतो. आता हा मसाला आणखी चांगला परतण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्येच दोन चमचे मी पाणी टाकणार आहे आणि तेच पाणी आता हे मसाल्या भाजण्यासाठी टाकणार आहे, कारण आपल्याला हा जो मसाला आहे तो चांगला एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. आणि हा जो मसाला आहे तो आता मी एक दोन मिनिटं मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तुम्ही कलर पाहू शकताय मसाल्यांना किती सुरेख आलेला आहे आणि जी ग्रेव्ही आहे किंवा जो आपला dodkyachibhaji एकदम अप्रतिम लागते. आणि हा, हा मसाला मी झाकून कमी गॅसवर एक मिनिट वाफवून घेतलाय. तुम्ही पाहू शकताय मसाल्यांना मस्त असं तेल सुटतं आणि मग आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आणि हा जो मसाला आहे तो ग्रेव्हीसाठी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्हाला अशा पद्धतीनंच दोडक्याच्या भाजीसाठी हा मसाला परतून घ्यायचा आहे, त्यामुळे ग्रेव्हीला कटसुद्धा चांगला येतो आणि खायला भाजी खूप अप्रतिम लागते. आणि यामध्येच जे आपण दोडका होता तो टाकून घ्यायचा आहे.
आणि हा भरलेला दोडका टाकून चांगलं व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियमच ठेवलेली आहे, कारण हाय फ्लेमवर हा जो मसाला आहे तो करपेल, म्हणून आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवा. आणि हा जो दोडका आहे या मसाल्यांमध्ये दोन मिनिटं मीडियम गॅसवरच चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामुळे कसं होतं, या मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो या दोडक्यामध्ये चांगला उतरतो. लगेचच आपल्याला पाणी यामध्ये टाकायची घाई करायची नाही, त्यामुळे ते वात्रट होतं. आणि मी दोन मिनिटं हा जो दोडका आहे तो मसाल्यांमध्ये परतून घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला पाणी किती टाकायचे किंवा ग्रेव्ही हवी की हा जो मसाला आहे तो सुका हवा आहे त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. हा जो दोडका मसाला आहे तो मी सुका बनवणार आहे, त्यासाठी मी इथे दोडक्याला शिजण्या इतपत दीड कप पाणी टाकलेलं आहे. आता या दीड कप पाण्यामध्ये हा जो दोडका आहे तो व्यवस्थित शिजेल. जर तुम्हाला यामध्ये ग्रेव्ही हवी असेल तर आणखी यामध्ये पाणी ॲड करू शकताय. आणि हा जो मसाला आहे तो मी दहा ते बारा मिनिटं शिजवून घेणार आहे. आता इथेच तुम्हाला मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे. जर मीठ कमी वाटलं असेल तर तुम्ही वरून आणखी ॲड करू शकताय. आता इथे मला कमी मीठ लागल्यामुळे मी इथे थोडंसं मीठ वरून टाकलेलं आहे. आणि हा जो दोडका आहे तो झाकून कमी गॅसवर दहा ते बारा मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकताय दहा ते बारा मिनिटानंतर व्यवस्थित आपला जो दोडका मसाला आहे तो शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकताय आपला जो दोडका आहे तो परफेक्ट शिजलेला आहे आणि जो मसाला आहे तो पण एकदम चटपटीत तयार झालेला आहे. आता मी गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करणार आहे, कारण हा जो मसाला आहे थंड झाल्यानंतर आणखी थोडासा थिक होतो, त्यामुळं आपल्याला इतपतच ही जी कन्सिस्टन्सी आहे ती ठेवायची आहे. आणि मी हा, हा मसाला आता परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्ही याला चपातीसोबत भाकरीसोबत खायला खूप चटपटीत असा लागतो. तुम्ही या रे पद्धतीने जर दोडक्याची मसाला भाजी बनवली तर न खाणारे सुद्धा एकदम आवडीने खातील आणि याचा जो मसाला आहे तो मुलांना सुद्धा फार आवडेल. चिकनची जसं आपण सुकं चिकन बनवतो त्याहूनही अधिक टेस्टी चटपटीत होतं. तुम्ही अशा पद्धतीने जर रेसिपी फॉलो केली तर नक्कीच तुमचीसुद्धा हा जो masala dodka आहे तो खायला एकदम अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. video बघितल्याबद्दल धन्यवाद.